दरम्यान बीड मारहाणीचा आणखी एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. आमदार Sandeep kshirsagar यांच्या कार्यकर्त्याकडून शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आल्याचा हा व्हिडिओ आहे. आमदार Sandeep kshirsagar यांच्या पीएचा देखील यामध्ये समावेश आहे. बीडमधील घटनेचा सीसीटीव्ही सध्या व्हायरल होतोय, त्यामुळे बीडमधील गुंडगिरी पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे. बीड मारहाणीचा आणखी एक नवा व्हिडिओ, आमदार Sandeep kshirsagar यांच्या कार्यकर्त्याकडून शोरूमच्या मॅनेजरला थेट मारहाण करण्यात आलेली होती आणि त्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलेलं आहे. आमदार Sandeep kshirsagar यांच्या पीएचा सुद्धा या व्हिडिओमध्ये समावेश आहे. त्या कार्यकर्त्यांसोबत ते सुद्धा तिथे उपस्थित आहेत अशी माहिती मिळतेय. बीडमधील घटनेचं हे सीसीटीव्ही सध्या व्हायरल होतोय. स्वानंद पाटील आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. स्वानंद, हे सीसीटीव्ही फुटेज नेमकं कधीचं आहे जे सध्या व्हायरल होतंय आणि व्हिडिओमध्ये नेमके कोण कोण होते याची माहिती मिळतेय?
ऋतुजा, आपण बघितलं तर गेल्या तीन महिन्यापासून बीडमधल्या गुंडगिरीचे विविध उदाहरण समोर आले होते. आधी वाल्मिक कराड, त्यानंतर का खोक्या भोसले आणि आज जे आहे ते Sandeep kshirsagar यांचे जे पी आहेत त्यांनी टोयोटा शोरूम मध्ये ही मारहाण केल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. जयमल्हार बागल नावाचे त्यांचे पी आहेत आणि इतर त्यांचे जे सहकारी होते यांनी ही मारहाण केलेली आहे. बारा बारा दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ असल्याचं माहिती समोर आलेली आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर जे मारहाण बीड जिल्ह्यामधले नवीन नवीन व्हिडिओ समोर येत आहेत त्या अनुषंगाने बघायला गेलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण झालेला असं नक्कीच म्हणता येईल. कारण काही करता ही जे संपूर्ण प्रकार आहे हा थांबायला तयार नाहीये. रोज नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत. गेल्या आपण चार दिवसात बघितलं तर खोक्याचे सगळे व्हिडिओ समोर येतात. खोक्या अद्यापही फरार आहे आणि आता आज नवीन जो व्हिडिओ समोर आलेला आहे हा Sandeep kshirsagar यांच्या पीएचा आहे. ऋतुजा,
ही जी मारहाणीची घटना गेल्या वर्षी घडलेली होती त्या सगळ्या संदर्भात काही तक्रार दाखल होती का आणि हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी काही माहिती दिली आहे?
तक्रारीबाबत अद्याप कुठलीही माहिती भेटलेली नाहीये. हा बारा बारा दोन हजार चोवीसचा व्हिडिओ आहे. आता नेमका याबाबत काय तक्रार दिली जाते की नाही हे बघणं महत्वाचं असणार आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.